महाराज की आरक्षणा छत्रपती साहूजी महाराज की भारत रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की महात्मा ज्योतिबा फुले की अला होकर की अन्न भाऊ साठे की की आज या ठिकाणी या ठाणा नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून काना खोपऱ्यातून आलेला हा समाज या ठिकाणी जो जमलेला आहे या ठिकाणी एकच मागणी घेऊन हा समाज जमलेला आहे आज या ठाण्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी लाखोच्या संख्येने हा समाज आज आक्रमक होताना आपण बघतोय आणि कशासाठी मला काही पत्रकार बंधूने म्हटलं की तुमच्याकडे ऑलरेडी आरक्षण आहे तुम्ही आरक्षण का मागता मी या पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो आज मी तिला या समाजाला जे तीन टक्के आरक्षण मिळतात हे तीन टक्के आरक्षण खतम करण्याचं काम देखील हे सरकार करत आहे आज आरोप आहे सरकारवर कारण बोगस राजपूत भामट्याच्या माध्यमातून घुसखोरी होते आहे त्यामध्ये जे तीन टक्के आरक्षण आम्हाला मिळतंय ते तीन टक्के आरक्षण संपवण्याचं काम हे सरकार करत कारण जी लोक का घुसखोरी करतात त्यांना पाडपण देण्याचं काम हे सरकार करीत आहे आणि म्हणून तीन टक्के आरक्षण कर, खतम करण्याचं काम करतात सोबतच जे आम्हाला राजकीय रिझर्वेशन हवंय जे आम्हाला नोकरीमध्ये रिझर्वेशन हवंय संविधानिक आरक्षण पाहिजे त्यासाठी आम्हाला एसटी आरक्षण हवे माझ्या बंधू आणि भगिनीन मला या सरकारला सांगायचं आहे की ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन मराठा आरक्षण देता एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे जो हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यामध्ये पेज नंबर चोवीस वर या समाजाची नोंद अबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिवासी समाज म्हणून केलेली आहे आणि म्हणून या भारत सरकारला मी सांगू इच्छितो माझ्या आदिवासी बांधवांना कुठेतरी भीती आमच्यातलं मागताय काय आदिवासी बांधवांना सांगतो की तुमच्यातला हिंदू मुस्लिम पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृती नावाची संस्कृती होती आणि सिंधू संस्कृती मध्ये जो उल्लेख केलेला आहे तो आज देखील आमच्या समाजामध्ये दिसून येतो म्हणून एवढा आदिम समाज आहे आजचे आदिवासी आहेत त्याच्यापेक्षाही आपला समाज आधीपासून आदिवासी आधी आहे परंतु इथल्या सरकारने आमच्या सोबत धोका घोडा केली आमच्या सोबत धोका केला म्हणून आम्हाला आरक्षण मिळालंय म्हणून या सरकारला आम्ही सांगू इच्छितो आम्ही नवीन मागत नाहीये आम्ही ऑलरेडी आदिवासी आहोत फक्त अंमलबजावणी तुम्हाला करायची आहे एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो पण मला सांगायचं आहे की एक गड लक्षात घ्या या भारत सरकार या महाराष्ट्र सरकारला सांगतो मी की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोरबंधारा समाजाच्या मतदानावरती कमीत कमी, कमी साठ ते बासठ आमदार निवडून येतात साठ ते बासठ आमदार निवडून आणणारा समाज आहे म्हणून या महाराष्ट्र शासनाला सांगतो की जर आम्ही तुम्हाला सत्तेत पाठवू शकतो तर आम्ही तुम्हाला सत्तेपासून खेचू सुद्धा आणि म्हणून आमच्या समाजाला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे आणि भगिनी आम्ही कुणाला पीक मागत नाहीये या या देशासाठी भारत देशातील लोकांसाठी या समाजाने आपल्या स्वतःच बलिदान त्या ठिकाणी दिलेलं आहे या लोकांना मीठ खाव घालण्याचं काम केलंय या लोकांना अन्नधान्य पुरवून जिवंत ठेवण्याचं काम या आमच्या समाज सात जन्म जरी तुम्ही आमचे उपकार फेडायचं काम केलं तरी तुम्ही फेरू शकणार नाही एवढे उपकार या भारतातील लोकां या समाजाचे आहे आणि आम्हाला आरक्षणासाठी झगडावं हो लागतं म्हणून आज हा समाज पांढरे झेंडे हाती घेऊन आलेला आहे पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे आणि दुसरा जो झंडा आहे तो मरियामाचा लाल रंगाचा रक्तरांजी झंडा आहे म्हणून लाल रंगाचा लाल रंगाचा रक्त झेंडा घेण्याच्या आधी या पांढऱ्या झेंडा शांततेच्या मार्गाने मागतोय त्याच वेळेला तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे आणि म्हणून लोकल कमिशन असेल कमिशन असेल इदाते आयोग असेल आणि बरे अग्रवाल आयोग असेल सगळ्या आयोगाची पूर्तता आपण त्याकडे पूर्ण करतो आणि म्हणून एकच आणि म्हणून मी मागणी आहे की आमच्या काही आमच्या काही मुलांची मागणी आहे की आमच्या काही मुलांवरती आमच्या काही मुलांवरती काही समाज कंटक आले अट्रोसिटी त्या ठिकाणी लागू केलेली आहे आणि म्हणून एवढंच नव्हे आंदोलन करीत असताना काही ठिकाणी आमच्या या समाज बांधव काही गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून या महाराष्ट्र सरकारला सांगतो की मराठा आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल झाले ते तुम्ही मागे घ्यायला लावले त्याच आधारावरती आमच्या समाज बांधवावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आपण मागे घेतले पाहिजे यासाठी देखील तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो आणि म्हणेन मन मंत्र मन तम्ने के मारिओ भाईओ पेलो આ હજી સમાજ કોઈ સાઠા તોડી કોઈ રોડેર કામ કરો કોઈ ખોદેર કામ કરો કોઈ કન વન બેઠક રચા જરા આપણે બચાવ તો આપડે એનું એસટી આરક્ષણ મળે आपल्याकड पर्याय क्षणी आमच्या लोकांचा पोशाख वेगळा आहे होळी वेगळी आहे दिवाळी वेगळी आहे सण आहे या कंडिशन आपण पूर्ण करतो आणि म्हणून आपल्याला हे पाहिजे आणि म्हणून इथे बोलणाऱ्यांची फार गर्दी आहे मी जास्त बोलू इच्छित नाही म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे की पुन्हा एकदा जोराने कोणी करून माझ्या मागे बोलायचं आरक्षण आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा आरक्षण आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा असे कसे देत देतल्याशिवाय राहत नाही असे कसे देत आहे घेतल्याशिवाय राहत नाही रोड बंदर जय गुरु जय सहालाल जय माय काशीनाथ आप...